उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ऋतू कोणताही असो, पण तुम्हाला जर का वाटत असेल की वर्षाचे 12ही महिने आपली स्किन मस्त ताजीतवानी आणि ग्लोईंग दिसायला हवी, तर पटकन 4 गाजर घ्या. गाजर बारीक तुकड्यामध्ये कापून घ्या. 2 आवळे बी सेपरेट करून असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 बीट वरचं साल काढायचं आणि बीटसुद्धा बारीक तुकड्यामध्ये कापून घ्यायचं आहे. आता या रेसिपीला कोणतंही प्रमाण नाही. गाजर, बीट, आवळा जास्ती प्रमाणात घेतला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे कापलेलं सगळं साहित्य जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात घेऊया. आवळा, गाजर, बीट आणि असं बारीक कापलं ना की ते वाटायला सुद्धा सोयीस्कर जातं. आता यामध्ये आवडीप्रमाणे गूळ घालायचा. तर मी इथे 2 चमचे गूळ घालून घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालून घेणार आणि मिक्सरमध्ये हे मस्त बारीक वाटून घेणार आहे. छान ज्यूसी असा पल्प तयार झालेला आहे. आतमध्ये किती ज्यूस भरलेला आहे बघा. म्हणून काय करायचं, भांड्यावर एक चाळण ठेवायची आणि हा सगळा पल्प या चाळणीत काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी मी अजून वाढवणार आहे. तर आजचा हा ज्यूस मी 4 जणांसाठी करणार आहे. आता ज्यूस खाली यायला लागलेला आहे. अगदी याचा चोथा होईपर्यंत व्यवस्थित त्याला छानसं गाळून घ्यायचं आणि मग काय, सर्विंग ग्लासमध्ये हा मस्त लाल चुटूक हा ज्यूस जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि एन्जॉय करायचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आठवड्यातून 3 ते 4 वेळा जरी हा ज्यूस प्याल ना तरी काहीच प्रॉब्लेम नाही. उलट तुमची स्किन इतकी रिफ्रेशिंग आणि ग्लोईंग दिसेल ना की सगळेच तुमच्या सौंदर्याचं सिक्रेट विचारायला येतील. त्यामुळे ज्यूस कसा वाटलेला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.